नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar न्यूज चॅनल. Galai Samachar न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
जगभरात विखुरलेल्या आणि वास्तव्यास असणाऱ्या आटपाडी तालुका वंशीयांनो, तुम्ही आटपाडी तालुक्याचे मालक, कर्ते, नेते, विश्वस्त आहात हे विसरू नका. अशी अंतरीची आद देत Galai Samachar सारे जहातल्या आटपाडी तालुका वंशीयाचा आत्मा बनवा, अशी भावना ज्येष्ठ पत्रकार तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष सादिक खाटीक यांनी व्यक्त केली. संपादक तुकाराम गिटे यांच्या नेतृत्वाखाली प्रकाशित होत असलेल्या गलाई समाचार या पाक्षिकाचा पंचवीसावा वर्धापन दिन आणि Galai Samachar या यूट्यूब चॅनलचा प्रथम वर्धापन दिन आणि तुकाराम गिटे यांचा वाढदिवस या निमित्ताने हॉटेल हृदयराज येथे आयोजित कार्यक्रमात सादिक खाटीक बोलत होते. सन्माननीय अतिथी म्हणून तहसीलदार सागर ढवळे, पोलीस फौजदारी एस डी खाडे, पोलीस फौजदारी ए बी खरात, आटपाडी तहसीलदार कार्यालयामधील सहाय्यक महसूल अधिकारी शफिया जमादार, महसूल सहाय्यक अजय हेवळे, तंत्रज्ञान सहाय्यक योगीराज वाघमारे, जितेंद्र गिटे, बाळासाहेब हसबे, ॲडव्होकेट श्रीनिवास पाटील, संतोष मगर, आसिफ इनामदार, मोहन बागल, अब्दुल रहिमान शेख, उपसंपादक मयूर गिटे, ज्येष्ठ संपादक सतीश भिंगे, अंकुश बुंडे, महादेव लांडगे, दत्तात्रय मोकासे, राजू शेख, अल्लादीन मुलाणी, इंजिनियर महेश पाटील, रमेश टकले, पेंटर इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रात नाविन्यपूर्वक कामगिरी करणारे सर्वश्री पंढरीनाथ नांगणे, संजय झरे, संजय फुले, शंकर ढोले, जगन्नाथ लोखंडे, संभाजीराव देशमुख, बाळासाहेब खर्चे, तातासाहेब वनमाने, रमेश चव्हाण, सुभाष गायकवाड, महेश कुमार पाटील, पांडुरंग नांगरे, ना नारायण सरगर, सुधीर पाटील यांचा स्मृतिचिन्ह शॉल देऊन सन्मान करण्यात आलाय. प्रारंभी गलाई समाचारचे संपादक तुकाराम गिटे यांनी स्वागत केले. प्रास्ताविक रमेश टकले यांनी केले. यावेळी शफिया जमादार, इंजिनियर महेश कुमार पाटील शुभेच्छा देणारी भाषणे केली. साजिद खाटीक पुढे म्हणाले, अत्यंत सामान्य उपेक्षित कुटुंबातल्या तुकाराम गिटे यांनी वृत्तपत्र क्षेत्रात पंचवीस वर्षे टिकून राहण्याचे मोठे काम केले आहे. पत्रकारितेचे क्षेत्र अत्यंत खडतर, कठीण, त्रासदायक असे क्षेत्र आहे. यात सामाजिक बांधिलकी असणारी स्वयंभूच व्यक्ती टिकू शकते. याच विचारातून तुकाराम गिटे चालत आहेत हे प्रशंसनीय आहे. एकशे चाळीस वर्षापूर्वी आटपाडी तालुक्यातील उशाला असणाऱ्या राजेवाडी तलावाचे पाणी मिळू न शकल्याने आटपाडी तालुक्यातील सहा ते सात पिढ्यांनी अक्षरशः माती झाली. देश राज्य, विभाग, जिल्हास्तरीय सत्तेत फारसे प्रतिनिधी न मिळवल्याने आटपाडी तालुक्यातील वाट्याला आमदार, खासदार, नामदारकीच्या अनुषंगाने मोठी फरकड झाली. अशा विकासाच्या अनेक महत्त्वपूर्ण बाबीत आपण सर्वांनी घ्यायची भूमिका घेतल्यानेच आटपाडी तालुका पन्नास वर्षे विकासाच्या दृष्टीने मागे पडला आहे. मोठी दयनीय अवस्था बहुतांश आटपाडी तालुका वंशीयाची झाली आहे. हे सर्व आटपाडी तालुका वंशीय आपणच या तालुक्याचे नेते, विश्वस्त, मालक, कर्ते आहोत हे विसरून शतकांपासून अन्याय सोसत आलो आहोत. या उदासीनतेमुळे या सहा पिढ्यातल्या हजारो कुटुंबांना आटपाडी तालुका सोडून अन्यत्र स्थलांतरित व्हावे लागले. हमाली, गिरणी कामगार, ऊसतोडी, मेंढपाळी, बहुरूपी इत्यादी अनेक जगण्याचे मार्ग धुळांडत हे आटपाडीकर तालुका सोडून देशभर विखुरले गेले. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवाडी, डॉक्टर भारत पटाणकर यांची बत्तीस वर्षे असलेली पाण्याच्या चळवळीत पायाचे दगड बनवण्याचे भाग्य माझ्यासह अन्य आटपाडी नगर पत्रकारांना लाभले. महापुरात नद्याचे वाहून जाणारे पाणी दुष्काळी तालुक्यांना द्या म्हणून नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी आवाज उठवणारे आणि आटपाडी तालुक्यातील पन्नास साठ पत्रकारच होते. आटपाडी तालुक्यातील प्रत्येक महत्त्वाच्या प्रश्नांवर तालुक्यातील पत्रकारांनीच मोठा आवाज उठवला आहे. मात्र हे आपले काम नव्हे अशीच बघायची भूमिका घेणाऱ्या बहुसंख्य आटपाडी तालुका वंशीयांनी मानसिकतेचा अनेकांनी फायदा घेतला. या विचार मानसिकतेचा आटपाडी तालुका सर्व भागातून पन्नास वर्षे मागे पडला आहे. आता तरी प्रत्येकाने जागृत व्हावे, डोळस व्हावे असे स्पष्ट करून सादिक खाटीक यांनी राजवाडे तलावाचा प्रश्न, माणदेश जिल्ह्याचे ठिकाण आटपाडी व्हावे हा प्रश्न, आटपाडी मार्गे कराड, पंढरपूर आणि बारामती विजयपूर या नवीन रेल्वे मार्गाचा प्रश्न इत्यादी अनेक प्रश्नांवर आटपाडी तालुका वंशीयांनी क्रांतीचे क्षेत्र हाती घेतले. पुढे येणे अत्यंत गरजेचे असल्याचेही शेवटी सादिक खाटीक यांनी स्पष्ट केले. शेवटी अशोक पवार यांनी आभार मानले.
आज मला सांगा असं वाटतं की आपण आज आटपाडी तालुक्यामध्ये हा सोहळा घेत असताना आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर आपले पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर आपले सर, आमचे माजी मित्र सादिक खटीक.
पंचवीसावं वर्षपूर्ती सोहळा व यूट्यूब चॅनल पहिला वर्धापन दिन दिन याच्या या निमित्ताने पुरस्कार सोहळा वितरित करण्याचं त्यांचं नियोजन आहे.
गलाई बांधव सर्व, रोहित ज्वेलर्स चे मालक सादिक खटीक सर, जितेंद्र गिड्डे सर हे सर्व.
आज मला सांगा असं वाटतं की आपण आज आटपाडी तालुक्यामध्ये हा सोहळा घेत असताना आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर आपले पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर आपले सर, आमचे माझे मित्र.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री, भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव चौसष्ट बत्तीस.